जी माझ्यावर तेव्हापासून जीवापाड प्रेम करते, जेव्हा मी प्रेग्नन्सी स्ट्रीपवर फक्त एक रेषेच्या रूपात उमटलो. नात्यांचा जर हिशोब करायला गेलो ना, प्रत्येक नात्यांपेक्षा जिचे प्रेम 9 महिने अधिकच आहे, ती म्हणजे आई. अहो, जिचा हात थर्मामीटरपेक्षा सुद्धा करेक्ट टेम्परेचर दाखवते, ती म्हणजे आई. ज्या नात्याची जगात कोणीच बरोबरी करू शकत नाही, ती म्हणजे आई. एक स्त्री आपली नोकरी सांभाळून गृहिणी, पत्नी, आई या सर्व भूमिका यशस्वीपणे पार पाडते. तिचा यथोचित सन्मान करा.
ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
आई माऊलीची माया, अनमोल माया, ऊन सावली सुखाची, ममतेची छाया. माई माऊलीची माया, अनमोल माया, ऊन सावली सुखाची, ममतेची छाया. तुला आठवतो, मनी साठवतो, दिसे आसवात ही तू मला. ए आई, तू भासे ठाई ठाई. ए आई, तू भासे ठाई ठाई. ए आई, तू भासे ठाई ठाई. ए आई.
तू भासे ठाई ठाई.
काय झालं माझ्या बाळाला?
अजिबात बोलू नकोस. लक्ष नाही तुझं मुलाकडे. पोरग तापाने फणफणते आणि तुला ऑफिस पडले आहे. एकतर घर सांभाळ नाहीतर नोकरी. या पुढचा निर्णय तुझा.
तुझ्यापेक्षा या जगात मला काहीच प्रिय नाही.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे उन्हाळे,
हिवाळे पावसाळे, तुझे सारे उन्हाळे,
हिवाळे पावसाळे.
मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
बाबा, मला MBA करायचंय.
बाळा, MBA व्यतिरिक्त बऱ्याच करिअरच्या वाटा आहेत.
तू गप्पा बस. कळतंय का तुला यातलं काही?
अवतार पाहिलेस तुझं आई? माझ्या मित्रांसमोर माझी लाज काढायची का ग तुला? पुन्हा माझ्या मित्रांसमोर मला हाक नको मारत जाऊस.
बस झालं. माझं पूर्ण आयुष्य मी ज्यांच्यासाठी घालवले त्यांना माझी जराही किंमत नाही. आता वेळ आली आहे माझं अस्तित्व मलाच दाखवून द्यायची.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, ओ झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. भोर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू देण दिलासा, तुफान पेटू दे. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. ए पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. शोधू कुठे माया तिची, तिचा लळा छाया तिची, मी भिकारी जीवनी विना, सोसवेना वेदना सांगू कुणा, मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
आनंद लहरी येती नि जाती, जोडून देती नाती निगोती, मृगजळ पर चंदेरी हे हाकारते रे या सुखानो या, या सुखानो या.